आहे. तर एकनाथ शिंदेजी काय निर्णय घेते ते पाहू, पण अमरावती जिल्हा याबाबत कुठल्याही प्रकारचा निर्णय होणार नाही. हा निर्णय अंतिम आहे. मागे सांगितलं, ब्रह्मदेव जरी खाली आले, आता काय सांगू अधिक, आमचा निर्णय कायम आहे. इथून बाकीच्या महाराष्ट्रात काय करायचं त्या बाबतीत चर्चा होऊ शकते. अमरावतीबाबत चर्चा नाही, फोन नाही, बैठक नाही, कुठलाही विषय नाही. ऑब्विसली आम्ही जागा दाखवू ना, राजकुमार जी है, हम है, किसमें कितना दम है देख लेंगे.
नवनीत राणांनी प्रवेश केलेला आहे भाजपमध्ये. काही दिवसापूर्वी तुम्ही म्हटलं होतं की
ravi rana कुठे आहे? navneet rana भाजपमध्ये आहे तर ravi rana कुठे आहे?
Bawankule म्हणाल.
उद्या असं नाही झालं पाहिजे का भाजपचाच स्वाभिमान नाही झालं पाहिजे, एवढी काळजी भाजपवाल्यांनी घ्यावी. मला वाटतं आता एवढ्या दूर तीर सुटलेला आहे, तो मागं घेणं शक्य नाही. भाऊ म्हणा, बहीण म्हणा, सुटलेला तीर मागं येत नसते, तो एकदम निशाणा पूर्ण झाल्यावरच थांबतं. त्याच्यानं आता त्यांच्या विनंतीला अर्थ नाही, आम्ही आदर करतो त्यांच्या विनंतीचा, पण अब तीर छूट गया है, वो पीछे आने वाला नहीं है.
किती मतांनी नवनीत राणाचा पराभव अमरावती लोकसभेमध्ये?
2 लाखाचा राहीन, आला टाईम तर डिपॉझिट जप्त करू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.